साताऱ्याच्या फलटण मधील डॉक्टर महिलेचं आत्महत्या प्रकरण प्रचंड तापलंय रुग्णाचा जीव वाचवणाऱ्या डॉक्टरनं सिस्टीम आणि आपल्यासोबत होणाऱ्या अन्यायाला कंटाळून तिनं स्वतःच आयुष्य संपवलं तिनं आपल्यावर होणारा अन्याय कित्येक वेळा कागदावरती लिहून काढला पण तो कागद सिस्टीमच्या कचऱ्यामध्ये फेकला गेला हातावरच्या मध्ये बलात्कार झाल्याचं म्हटलं गेलं पण कुटुंबियांच्या म्हणण्यानुसार वरिष्ठांचा पोलीस प्रशासनाचा आणि राजकीय दबावापोटी तिनं हे पाऊल उचललं या प्रकरणाला वेगळं वळण दिल्याचा आरोपही आता सुरू होतोय पण आता डॉक्टर महिलेवरती होणाऱ्या अन्यायाचा साक्षीदार समोर आलाय हा साक्षीदार नेमका कोण आहे आणि त्यांना कोणता खुलासा केलाय पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून नमस्कार मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ वैद्यकीय अधिकारी असणारी डॉक्टर महिला पोस्टमॉर्टमच्या ड्युटीवरती होते पण या ठिकाणी पोस्टमॉर्टम अहवाल बदलण्यासाठी आरोपींच्या मेडिकल रिपोर्ट फिट देण्यासाठी तिच्यावरती दबाव टाकला जात होता जेव्हा जेव्हा तिनं नकार दिला तिला प्रेशराइज केलं गेलं तिच्या विरोधात कमिटी बसवली गेली यावेळी तिनं उत्तरात आपल्यावरती होणारा अन्याय सांगितला लेखी सुद्धा बऱ्याचदा लिहून दिलं पत्रव्यवहार केले आपल्या वरिष्ठांच्या पोलीस अधिकाऱ्यांच्या कानावरती या गोष्टी घातल्या पण तिला त्यावरती उडवाउडवीची उत्तरांशिवाय काहीच मिळालं नाही तिनं डीवायएसपीनं एस सुद्धा पत्र लिहिलं ज्यात पोलिसांनी राजकीय दबावाचा मुद्दा हायलाईट केला पण त्यावरती तोडगा काही मिळाला नाही म्हणून तिनं आपल्याच आयुष्यात संपवून या सगळ्या मुद्द्याला पूर्ण विराम दिला तिच्या आत्महत्येला सुसाईड नोटचा आधार घेत शारीरिक अत्याचार झाल्याचं रूप दिलं गेलं पण कुटुंबियांच्या म्हणण्यानुसार तिच्या हातावरची असणारे सुसाईट नोटची हँड रायटिंग ही तिची नाहीच तिच्यावर होणाऱ्या दबावापुटेच तिनं आत्महत्या केली आता खरं कारण काय समोर येईल न येईल पण तिच्यावरती सुरू असलेल्या अत्याचाराचा अन्यायचा साक्षीदार आता समोर आलाय आणि त्यामुळे महिला डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणाला नवीन वळण लागण्याची शक्यता आहे एका महिलेनं असा दावा केला आहे की तिच्या मुलीच्या मृत्यूचा खोटा पोस्टमॉर्टम रिपोर्ट तयार करण्यासाठी डॉक्टर महिलेवरती दबाव टाकण्यात आला होता मुलीच्या सासरच्या मंडळींकडून शवविच्छेदन अहवाल बदलण्यासाठी पोलीस तसेच राजकीय दबाव टाकण्यात येत होता असा आरोप महिलेनं केला या आरोपानंतर या प्रकरणाला वेगळे वळण मिळण्याची शक्यता आहे भाग्यश्री मारुती पंचांगणे नावाच्या एका महिलेनं ना सांगितलं की तिच्या मुलीचं लग्न एका लष्करी अधिकाऱ्यासोबत झालं होतं पण तिच्या सासरच्या मंडळींकडून वारंवार अत्याचार करण्यात येत होता एके दिवशी तिनं आपल्या मुलीच्या आत्महत्येची बातमी कळाली महिलेनं सांगितलं की मुलीच्या मृत्यूचा खोटा पोस्टमॉर्टम अहवाल तयार करण्यासाठी डॉक्टरवरती दबाव टाकण्यात येत होता दावा केला की दीपालीचा मृत्यू नैसर्गिक झाल्याचं चौकशी करण्याची मागणी केली भाग्यश्रीने दिलेल्या माहितीनुसार मुलगी दीपालीचं लग्न लष्करी अधिकारी अजिंक्य हनुमंत निंबाळकर यांच्याशी झालं होतं दीपालीच्या सासरच्या मंडळींकडून जात सुरू होता वारंवार मारहाण देखील करण्यात येत होती एकोणीस ऑगस्ट रोजी अजिंक्यनं दीपालीला रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं मात्र रुग्णालयातच पोहोचल्यानंतर डॉक्टरांनी दीपालीचा मृत्यू झाल्याचं सांगितलं भाग्यश्रीनं सांगितलं की दीपालीचा मृत्यू नैसर्गिक नसून हत्या असल्याचा संशय त्यांनी व्यक्त केला अजिंक्यच्या कुटुंबियांनी राजकीय तसेच पोलिसांच्या संबंधांचा वापर करून शवविच्छेदन अहवालात बदल केला असा आरोप भाग्यश्रीनं केला आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे घटनेच्या एका महिन्यानंतर पोलिसांनी पोस्टमॉर्टम रिपोर्ट तिला सोपवला त्यामुळे या डॉक्टर दो, महिलेवरती दबाव होता याचा पहिला साक्षीदार असं म्हणायला काही हरकत नाही कारण आपल्यावरती होणाऱ्या अन्यायाचे लेखी गोष्टी तिने बऱ्याचदा दिल्या होत्या पण याची दखल तेव्हा घेतली गेली नव्हती हो त्यामुळे आता याची दखल कितपत घेतली जाईल हाही मुद्दा आहे त्यामुळे या प्रकरणामध्ये आणखी कोणत्या गोष्टी समोर येत आहेत तपासात कुठल्या गोष्टी समोर येत आहेत कोणते खुलासे होत आहेत हेही पाहणं तितकंच महत्वाचं ठरेल महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका